सोलापूर स्मार्ट सिटीचा वाजला बोऱ्या, संपूर्ण शहरात घाणीचे साम्राज्य. सोलापूर शहर काही वर्षापूर्वी स्मार्ट सिटीच्या दहाव्या क्रमांकावर होते, परंतु आज संपूर्ण सोलापूर शहराचा कचरा झाला आहे. जागोजागी कचऱ्याचे ढीग साचलेले दिसत असून घंटागाड्या वेळेवर धावत नसल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. सध्या पावसाचे दिवस असून सुद्धा सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभाग पूर्णपणे झोपेत असल्याचा दिसून येत आहे. शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले असून वेळेवर कचरा न उचलल्यामुळे दुर्गंधी वाढत असून यामुळे मच्छरचे प्रमाण वाढले आहे. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया अशा साथी येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आज आमच्या प्रतिनिधींनी आपनानगर मजरेवाडी या ठिकाणी प्रत्यक्षात भेट दिली असता कचऱ्याचे ढीगच ढीग साचलेले दिसून आले. आमच्या प्रतिनिधींनी झोन क्रमांक चार व झोन क्रमांक पाच यांच्या आरोग्य अधिकाऱ्यांना वेळोवेळी कल्पना देऊन सुद्धा या ठिकाणचा कचरा उचलला नसल्याने दिसून येत आहे. पाच नंबर झोनचे आरोग्य अधिकारी बागेवडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु जेव्हा पत्रकार बोलत आहेत असे म्हटल्यानंतर आम्ही सुपरवायझरला सांगतो, एका दिवसात कचरा उचलायला लावतो अशी उत्तरे दिली. परंतु आमचे प्रतिनिधी गेल्या पाच दिवसापासून या आरोग्य निरीक्षकांच्या संपर्कात असून सुद्धा पहिल्या दिवशी संपर्क केला असता बारा तासाची मुदत द्या, आम्ही संपूर्ण कचरा उचलू असे सांगितले होते. परंतु बारा तासाऐवजी पाच दिवस झाले तरी हा कचरा उचलला न गेल्यामुळे परिसरातील नागरिक आणखीनच त्रस्त झाले आहेत. सदर परिसरात कचऱ्याची दुर्गंधी पसरलेली असून या ठिकाणी कुत्री, गाढवे व इतर जनावरे गोळा होऊन रस्ता कोंडी होत आहे व येणाऱ्या जाणाऱ्यांना सुद्धा हा त्रास होत आहे. यामुळे आयुक्त मॅडम यांनी त्वरित या प्रकाराकडे लक्ष देऊन आरोग्य यंत्रणा राबवून सोलापूर कचरामुक्त करावा अशी परिसरातील व शहरातील नागरिकांतून मागणी होत आहे.
नमस्कार, Jantarajyanews चॅनलच्या आजच्या विशेष भागात आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी आहे आपनानगर मजरेवाडी रोडला आणि आपल्या पाठीमागं पाहू शकतो हा कचऱ्याचा ढीग. हे आपली सोलापूर स्मार्ट सिटी आहे का कचरा सिटी आहे हे काय कळत नाही आहे. झोन पाचचे जे बागेवाडी बागेवाडीकर साहेब आहेत त्या साहेबांना दहा वेळा कॉल करून त्यांच्याशी मेसेजने संवाद साधून सुद्धा त्यांचा या कुठल्याही गोष्टीला कुठलाही रिप्लाय आलेला नाही आहे. मला फक्त बारा तास द्या, बारा तासात मी हा पूर्ण कचरा काढायला लावतो असं त्यांनी उत्तर. पावसाळ्याचे दिवस असून हा जो कचरा पडलेला आहे इथून भयानक असे दुर्गंधी सुटलेले आहे आणि या दुर्गंधीमुळे इथे जे काही म- जीवजंतू होतात त्यामुळे डेंग्यू, चिकनगुनिया असले आजार होण्याची दाट शक्यता आहे. स्मार्ट सिटी म्हणून आपलं सोलापूर नावारूपाला आलं, दहाव्या नंबरला आपलं सोलापूर होतं स्मार्ट सिटी, परंतु हा कचरा आणि शहर परिसरातला कचरा पाहून असं वाटत नाही की आपलं सोलापूर स्मार्ट सिटी आहे. या स्मार्ट सिटीसाठी काय करावं लागेल, आणखी करोडो रुपये खर्चावे लागतील का, या गोष्टीची या गोष्टीचा प्रश्न आपले आयुक्त उगले शीतल उगले मॅडम यांना विचारावं लागेल, कारण अजूनपर्यंत प्रत्येक ठिकाणी पाहतोय, जाता येता ज्या ठिकाणी रस्त्याने जातोय प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेलेच आहेत. आणि या ठिकाणी एका बाजूला फक्त डिवायडरमुळे चार नंबर झोन आणि पाच नंबर झोन अशी विभागणी झालेली आहे. कदाचित चार आणि पाच या झोनमध्ये त्या दोन जे सी एस आय आहेत त्यांच्यात वाद आहेत का नाही या बाबतीत पूर्वकल्पना नाही आहे किंवा कोणीही काही सांगितलेलं नाही आहे. परंतु काही झाले तरी हा कचरा इथून हटवला पाहिजे. महानगरपालिकेने या ठिकाणी प्रत्येक नागरिकाचा जीव धोक्यात घालून त्यांना आजारी पडण्यास आमंत्रण देत आहे असं वाटत आहे. तर सध्या तुम्ही पाहू शकता पाठीमागं हा कचरा ढीग आहे. आत्ता आम्ही थोड्या वेळापूर्वी पाहिलं तर इथं कुत्री, मांजर, गाढवे आणि इतर जनावरे हे अशा रोडवर फिरत असताना दिसत होते. आणि या कचऱ्यामुळे या जनावरांमध्ये भांडणं होऊन एकमेकाच्या अंगावर जाऊन रस्त्यावर हे जनावर येत असतात. आणि अशा ठिकाणी हा वाहतुकीचा रस्ता आहे, मेन रस्ता आहे आपल्या मजरेवाडीचा. हे जनावरे कुत्रे जर का रस्त्यावर आली आणि अचानक समोरून टू व्हीलर आली किंवा रिक्षा आली तर त्या रिक्षाला धडकून अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे जरा गांभीर्याने लक्ष द्यावे आणि सोलापूरच्या शहर सोला सोलापूर शहराच्या नागरिकांचे आयुष्य धोक्यात घालू नये, त्यांच्या आयुष्याशी खेळू नये. आपणा नगरच्या आणखीन काही स्थानिक महिला आहेत तिथं, त्यांच्याकडून त्यांची जी आहे इथं जे त्रास होतोय दुर्गंधीचा या कचऱ्याचा, त्यांच्याविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, आमचं साड्यांचं दुकान आहे इथं आणि खूप दिवस झाले जोरात खूप दिवस झाले आम्ही इथं सांगितलं, कंप्लेंट केली तरी पण कचरा नेत नाहीत, काय नाही. आता पाऊस पडल्यामुळं खूप इथं दुर्गंधी येते, मच्छर खूप होत आहेत. आता सध्या डेंग्यूची साथ खूप चालू आहे जोरात, त्याच्यामुळे आम्हाला दिवसासुद्धा कॉईल लावून बसावं लागतं दुकानामध्ये. तर त्याची दखल घ्यावी इतकंच मी सांगते महानगरपालिका.
आपल्याबरोबर येथील स्थानिक नागरिक आहेत, या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे त्यांना काय त्रास होतोय त्यांच्याकडूनच आपण ऐकूया.
हाँ, ये ये आठ दस दिन वहाँ गाड़ी नहीं आ रही, क्या नहीं.
सामने
बच्चे हमारे छोटे छोटे बीमार पड़ रहे हैं और गाड़ी वाले कौन भी लक्ष्य नहीं दे रहे हैं. यहाँ अधिकारी आते देखते जाते. कितने बार बोले उनको फ़ोन करके.
कितने दिन हो गए घंटा गाड़ी आई नहीं यहाँ पे?
अभी पंद्रह दिन हो गया. तुम्हारा संप है वो है बोले, उसके बाद चालू भी हुआ जब भी नहीं है.
आपने आपने कुछ कांटेक्ट किया उनको?
हाँ, कांटेक्ट किया ना, हमारे घर मालिक कांटेक्ट किया उनको.
तो क्या हो गया, सामने से क्या बात हो गई?
हाँ, बेचते बेचते गाड़ी कर को बोले.
फिर भी पंद्रह दिन हो गए गाड़ी नहीं आई.
पंद्रह दिन हो गया, संप है वो है बोले, उसके बाद में अभी तक नहीं गाड़ी.
हे आहे आपल्या सोलापूर महानगरपालिकेची शोकांतिका. आयुक्त शीतल तेली उगले मॅडम, कृपया या नागरिकांच्या जीवाशी खेळू नये आणि लवकरात लवकर तुमची आरोग्य यंत्रणा राबवावी. कॅमेरामन मुजम्मिल शेखबरोबर मी राजेश वाघमोडे, Jantarajya news चॅनल, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.